हे माहीत होतं की जबाबदारी मोठी आहे, तुमच्या सिनेमात पात्र कमी असली आणि तुम्हाला फुल लेंथ रोल असला की तुम्हाला थोडं खूप सिन्सिअरिटी दाखवायला लागते. आता आनंद तर मला सुरुवातच फोनची अशी केली होती, थोडं वजन वाढवशील का?
बर.
ते बाकी सिनेमा हा एका कॉस्ट्युम मधलाच आहे. माझा काय सुबोध दादाचा काय, दोघांचे एक कॉस्ट्युम असणार आहे या फिल्ममध्ये आणि एका दिवसाची फिल्म आहे ती.
हम्म.
त्यामुळे आनंदला थोडं असं वाटत होतं की मी माझ्या वयाच्या पुढची भूमिका स्वीकारेन का नाही स्वीकारेन का, पण आई वडिलांची मतं नसतात. आई वडिलांना एका वयात आल्यानंतर मुलीने लग्न करावं एवढं वाटत असतं आणि त्यासाठी ती मुलगी प्रयत्न करते आणि या मुलांना जाऊन भेटत असते. आत्ताच्या काळात काय चालू आहे किंवा आत्ताच्या काळातली लग्न संस्था काय म्हणतीये, आत्ताच्या मुला मुलींना काय वाटतंय, ह्याच्यावर भाष्य करणारा हा सिनेमा नाहीये.
हाय, नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर वीस डिसेंबरला हॅशटॅग तदेव लग्नम् हा नवा कोरा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने तेजश्री प्रधान आपल्या सिनेमात बघायला मिळणार आहे तिचं सुबोध दादांच्या सोबत. सो खूप खूप स्वागत सगळ्यात आधी तर. आणि कशी आहेस?
Thank you so much. मी मस्त आहे आणि म्हणते तसं खूप एक्सायटेड आहे, कारण आपली फिल्म रिलीज होते म्हटल्यावर ते असतं ना, परीक्षा पण जवळ आली आहे, but at the same time तुम्हाला छानही वाटत असतं, तसे फिलिंग्ज आहेत.
नक्कीच. आणि या परीक्षेसाठी गायत्रीचा अभ्यास कसा झाला होता?
हा, गायत्रीचा अभ्यास खूप मनापासून झाला होता, कारण हे माहीत होतं की जबाबदारी मोठी आहे, तुमच्या सिनेमात पात्र कमी असली आणि तुम्हाला फुल लेंथ रोल असला की तुम्हाला थोडं खूप सिन्सिअरिटी दाखवायला लागते. तो मी सिन्सिअर होते. आनंद बरोबर जेव्हा आनंदने मला या फिल्मसाठी फोन केला की असं असा एक सिनेमा करायचा आहे पुढच्या महिन्यातच, तेव्हा मी लंडनमध्ये होते आणि माझा आनंदशी फोनवर बोलणं व्हायचं. माझं दुसऱ्या एका सिनेमाचं शूट चालू होतं आणि त्या दरम्यान आम्ही फोनवर बोलायचो एकमेकांशी, त्या कॅरेक्टरबद्दल बोलायचो.
हम्म.
मग आम्ही त्याचे मॅनरिझम शोधत होतो की अरे मग हे असं असेल का, मग काय करूया, मग माझ्या वयापेक्षा थोडा पुढचा वयाचं ते कॅरेक्टर आहे तर मग ते साध्य करायला काय करूया. तर आनंदने तर मला सुरुवातच फोनची अशी केली होती, थोडं वजन वाढवशील का, ते जे वाढवले ते वाढलेलंच राहिलं माझं, त्याबद्दल आपण नको बोलूया.
बर.
नवीन वर्षातलं रेझोल्युशन असा शेवटचा तुझा प्रश्न असेल तर हो, या सिनेमासाठी वाढलेलं वजन कमी करणं हे माझं नवीन वर्षाचं रेझोल्युशन असणार आहे.
ओके.
पण या सो मग वजन वाढवण्याचे प्रयत्न ॲक्च्युली प्रयत्न करावे लागत नाहीत. वजन वाढवायला काय फक्त हवं ते खावं खायचं असतं, जे मी खूप मनसोक्त करत होते तो एक महिना.
अजिबात नाही.
आणि व्यतिरिक्त ते कॅरेक्टर दिसण्यासाठी तिच्या कपड्यांचा किंवा एकच कॉस्ट्युम फार तर फार दुसरा एक नाईट ड्रेस आहे सुरुवातीला तरी दिसेल तुम्हाला, पण बाकी सिनेमा हा एका कॉस्ट्युम मधलाच आहे.
माझा काय सुबोध दादाचा काय, दोघांचे एक कॉस्ट्युम असणार आहे या फिल्ममध्ये आणि एका दिवसाची फिल्म आहे ती, त्यामुळे तुम्हाला मजा येणार आहे बघायला.
हम्म.
सो मग तो रंग थोडा आपलं वय दिसेल असा असला पाहिजे.
बरोबर.
मग चष्मा ती देऊया तिला, चष्म्यामध्ये तिचं थोडं वय जास्त दिसेल का, किंवा मग चष्म्यामध्ये पण आपण तिला गोल्डन फ्रेम देऊया का, मग ती गोल्डन फ्रेममध्ये कदाचित अजून जास्त एज दिसेल का, अशा काही गोष्टींवर आम्ही काम करत होतो आणि खूप मजा येत होती मला. आनंद थोडं असं वाटत होतं की मी माझ्या वयाच्या पुढची भूमिका स्वीकारेन का नाही स्वीकारेन का, पण मला असं माझं असं म्हणणं होतं की नाही, भूमिका आहे ना ते ते पण एक वेगळं चॅलेंज आहे की आपण या वयात ते वय साकारू शकतोय का.
बरोबर.
त्यामुळे खूप मज्जा आली. तो अख्खी ती प्रोसेस खूप छान होती आणि त्याचा स्टडी पण खूप केला होता.
नक्कीच. आणि एवढं सगळं डिस्कशन जे आधी फोनपासून सुरू झालं ते जेव्हा स्वतःला गायत्री म्हणून आरशात पाहिलं की आता हा आपला लुक असणार आहे पुढचा एक महिना शूट होईपर्यंत तरी, कसं मनात विचार आला, काय आला?
खूप छान वाटत होतं. म्हणजे त्या लुकमध्ये निश्चितच उतरला आणि तो कामात उतरलाय का नाही उतरलाय ह्याची पावती तोच पावती तुम्ही द्याल आता मला, कारण तुम्ही सिनेमा बघा वीस तारखेला, वीस डिसेंबरला येणार आहे सिनेमा.
म्हणजे जो विचार केलेला तो उतरला का त्या लुकमध्ये?
त्यामुळे फिल्म पाहिल्यानंतर तुम्हाला आमचे गायत्री आणि अर्थश्री कसे वाटतायत तुम्ही सांगाच.
अगदीच म्हणजे स्ट्रॉंग हेडेड ती मुलगी अशी गायत्री वाटतीये आणि आई वडिलांचं काही मत आहे ज्यामुळे तिला लग्न करायचंय, तर मग ह्या
आई वडिलांची मतं नसतात. आई वडिलांना एका वयात आल्यानंतर मुलीने लग्न करावं एवढं वाटत असतं आणि त्यासाठी ती मुलगी प्रयत्न करते आणि या मुलांना जाऊन भेटत असते.
मग अर्थश्री सोबत कसं जुळून, म्हणजे सुबोध दादासोबत एकत्रित तो प्रवास कसा होता पहिल्यांदाच आणि स्क्रीन शेअर केली?
खूपच मस्त होता. सुबोधदादा बरोबर मला य वर्ष काम करायची इच्छा होती आणि माझ्या तर म्हणजे एक इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर जे काय आपली अशी एक टॉप लिस्ट असेल की मला या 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 लोकांबरोबर काम करायचं, तर पहिल्या पाच नावांमधलं एक नाव सुबोध भावे असावं.
हम्म.
माझ्या लिस्टमधली ऑलमोस्ट सगळी नावं तर आलेली आहेत, झालेली आहेत, पण हे नाव एक होतं की जिथे आम्ही कधीच काम नाही केलंय की बाबा का आपण एकत्र काम केलं नाहीये कधी.
हम्म.
तोही समोर यायचा तेव्हा आमचं बोलणं व्हायचं की बाबा आपण काहीतरी एकत्र करूया, आपण काम नाही केलं एकत्र. सो या सिनेमाच्या निमित्ताने मला वाटतं तो दुग्ध शर्करा योग जुळूनच आला.
नक्कीच. आणि ह्याच्यामध्ये छोटी केया सुद्धा आहे, ती ती फारच गोड आहे.
अरे बापरे,
भेटलो आम्ही पण तिला, तर फारच गोड आहे. तुझं कसं तिच्यासोबत बॉन्ड झाला?
मी तर तिला पळवूनच घेऊन जाणार होते. म्हणजे सिनेमाच्या शूटिंग व्यतिरिक्त एक डिस्ट्रॅक्शन, आता हिला मी कुठून आणि कुठल्या खिशात घालून घेऊन जाऊ मुंबईला असं मला होत होतं. कसं गोड आहे अगं ते, ते फारच गोड आहे.
फार फार गोड आहे ती.
म्हणजे मला काही सुबोध दादाला काय आम्हाला सुचतच. त्या दिवशी आम्ही तिला भेटलो शूटिंगच्या पहिल्या दिवशी,
काय
आम्हाला सुचतच नव्हतं काम. आम्ही म्हणजे असं तिच्याकडेच बघत राहिलो होतो की अरे कसं हे बावलंय, कसं गोड आहे ते, आणि थैमान माजवत असते ती सोशल मीडियावर.
वा.
वा, आणि तुला सई मामामुळे तर सवय आहे लहान मुलांसोबत, त्यामुळे छानच वाटलं असेल.
सई माऊच्या अर्धी अगं ही.
हो, अजून लहान आहे.
सई माऊ मोठी आहे. केयू तर म्हणजे एवढंच इथे टेबलाच्या इथे मला वाटतं डोकं पण वर येईल का मला शंका आहे.
हो का? अगं बाई, क्यूट आहे. येस, पण तो बॉन्ड नक्कीच दिसून येत आहे सिनेमामध्ये असं.
नक्कीच दिसून येईल, निश्चित.
वा. सो जेव्हा मला प्रेस नोट आली तर एक वाक्य त्याच्यामध्ये खूप झळकलं, ते म्हणजे आधी आधुनिक काळातल्या लग्न संस्थेवरती एक हलक्या फुलक्या पद्धतीने मांडलेली गोष्ट, साधारण या स्टाईलची ती लाईन होती. तर काय वाटतं, आधुनिक लग्न संस्था म्हणजे काय नेमकं बदल आहे त्याच्यामध्ये?
नाही, हे आता ना ट्रेलर मधून असं सी कसं आहे ना, तीच तर ट्रेलरची मज्जा असते आणि तसंच असावं की तुम्ही अनुमान बांधत जावेत तुमचे, तुमचं काहीतरी अझम्पशन असावेत, हे हा हे असं असेल का, ते तसं असेल का.
हम्म.
पण मला तुम्हाला सगळ्यांना ना खूप आनंदाने सांगाय सांगावंसं वाटतंय की आत्ताच्या काळात काय चालू आहे किंवा आत्ताच्या काळातली लग्न संस्था काय म्हणतीये, आत्ताच्या मुला मुलींना काय वाटतंय, ह्याच्यावर भाष्य करणारा हा सिनेमा नाहीये. या सिनेमामध्ये दोन पात्र लग्नासाठी भेटतायत खरंय, पण म्हणून ह्या अथश्री आणि गायत्री समोर बसून बघा आजच्या काळात हे असं होत आहे, आजच्या काळात हे असं होणार आहे, हे म्हणणारी ही पात्र नाहीयेत. त्यांची त्यांची आयुष्य आहेत, त्यांच्या त्यांच्या गोष्टी आहेत. आणि आपण म्हणावं ना की आपण रेल्वे स्टेशनवर एक ट्रेन इथून यावी आणि एक ट्रेन इथून यावी आणि काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम व्हावा म्हणून तासन तास त्या ट्रेन एकमेकांसमोर थांबून राहाव्यात, असा तो सिनेमा असणार आहे. आणि त्यावेळी काय घडामोडी घडतायत, काय गंमत घडत जाते याबद्दलचा हा सिनेमा.
नक्कीच. आणि ह्या जे गाणं आताच नेमकं आलं की फोटो सगळ्यांचा आला पाहिजे, ते ते खूप सुंदर गाणं आहे बघायला सुद्धा, ऐकायला सुद्धा.
हा
तो अनुभव कसा होता उमेश सरांसोबत गाणं?
हो, उमेश जाधवांबरोबरचं माझं पहिलं काम आहे हे.
हो हो
तिथे पण मी बाकी ऑलमोस्ट सगळ्या कोरिओग्राफर्स बरोबर कामं केली आहेत, पण हे उमेश दादा बरोबर काम नाही केलंय, काम नाही केलंय, पण ह्या सिनेमाच्या निमित्ताने तेही घडलं. आणि तुम्ही नकार घंटा पाहिलं असेल किंवा आज हे गाणं, अजून एक गाणं आहे सिनेमामध्ये, ही तिन्ही गाणी एकाच सिनेमाची आहेत, पण ह्या तिन्ही गाण्यांची कोरिओग्राफी, या तिन्ही गाण्यांमधल्या इमोशन्स आणि ह्या तिन्ही गाण्यांचा टेक, म्युझिक हे इतकं वेगवेगळं आहे आणि इतकं भन्नाट आहे, पण ते सिनेमामध्ये इतकं चपखल बसलेलं आहे ना की तुम्हाला मज्जा येणार आहे बघायला.
हो. हम्म हम्म हो.
It is going to be a fun ride. दोन तास तुम्ही निखळ आनंद आणि मनोरंजनाचा अनुभवणार आहात.
नक्कीच. जसं तुम्ही सांगितलं की दोन व्यक्ती समोर आल्यात आणि त्यांचं लग्नाबद्दलचं काय आहे ते दाखवतं, तुम्ही कोणाचं मत बदलायला जात नाही आहात, तरी सुद्धा वीस तारखेला जेव्हा प्रेक्षक हा सिनेमा बघून बाहेर पडतील, काय गोष्ट घेऊन बाहेर पडतील असं तुला वाटतं? काय सांगशील प्रेक्षकांना?
Slice of life.
लोक समाधान होऊन बाहेर पडणार आहेत, लोकांना छान वाटणार आहे. आणि not because मी आहे या सिनेमात म्हणून, आता माझी इमेजेस स्पष्ट वक्ती, पडखर बोलणारी वगैरे आहे, त्यामुळे ट्रस्ट मी, मी अजिबात स्वतःच्या प्रेमात नाही आहे.
हम्म.
सो माझा सिनेमा आहे तर मी कौतुक करते असं मी काही म्हणणार नाही तुम्हाला, पण एखादा सिनेमा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार असतो, त्याआधी जेव्हा आम्ही त्या भूमिका साकारत असतो किंवा तो सिनेमा आमच्याकडे येतो तेव्हा आम्ही तुमच्यासारखे प्रेक्षक असतो. त्यामुळे आम्ही पण तो एक तिराहित म्हणून, एक तिसरी व्यक्ती म्हणून ऐकत असतो. ती पात्र जे गायत्रीचं पात्र आज मी साकारणार आहे ते पात्र मी साकारण्याआधी माझ्यासाठी ते एक पात्र असतं.
बरं.
माझ्या डोळ्यासमोर एक अंधुक किंवा धूसर अशी गायत्री उभी असते जी मी नसते, आणि ती बघताना मला प्रेक्षक म्हणून अरे हे छान आहे, अरे तो छान आहे, अरे ही असं बोलली, हिच्या मुद्द्याला लॉजिक आहे, त्याच्या मुद्द्याला.
हम्म. बरं.
सो आम्ही हे प्रेक्षक म्हणून बघत असतो.
हम्म.
सो माझ्यातल्या प्रेक्षकाने जेव्हा हा सिनेमा पाहिला घडण्याआधी, तेव्हा मला हे माहीत होतं की आपण काहीतरी छान आणि भारी कलाकृतीचा भाग होणार होतो. आणि त्यानंतर पुढे आज जे घडलंय ते घडलंय सगळं. तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय, इतकं तर निश्चित की तुमची डिसअपॉइंटमेंट नक्की होणार नाही. आजच्या ह्या मॅस्क्युलिन काळामध्ये तुम्हाला एक छान हळूवार, गोड, साधा साध्या माणसांचा सिनेमा बघायला खूप मजा येणार आहे.
Thank you so much आणि मला खूप उत्सुकता आहे या नवीन तुझ्या सिनेमाबद्दल. Thank you आणि खूप छान गप्पा मारल्यास.
yes. सो वीस डिसेंबरला हॅशटॅग तदेव लग्नम तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये नक्की बघा.